26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी shakuntala railway स्टेशनवर शकुंतला रेल बचाव समितीचे 14वे प्रतिकात्मक आंदोलन म्हणून सर्वप्रथम ज्येष्ठ नागरिक राजेंद्र जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीतानंतर मान्यवर यांनी देशभक्तिगीत गायन केले. कविता सादर करून रेल्वे स्टेशनवर माहेर फाउंडेशनच्या महिलांनी मान्यवर यांना उखाणे म्हणून घेऊन हळदी कुंकवाचा सार्वजनिक कार्यक्रम कौटुंबिक पद्धतीने साजरा करण्यात आला. तत्पश्चात एकाच वेळी 3 वेगवेगळ्या पोस्ट ऑफिस समोरील डब्यात 200 पोस्टकार्ड हे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री तथा केंद्रीय रेल्वे मंत्री दिल्ली यांना शकुंतला सुरू करण्यासाठी स्मरण म्हणून पाठविण्यात आले.
आज डब्यात टाकते.
मंदिर सांगा ना, मंदिर.
यावेळी shakuntala railway बचाव सत्याग्रही अचलपूर येथील योगेश खांजोडे, गजानन कोल्हे, राजा धर्माधिकारी, कमल केजरीवाल, जयकुमार चर्जन, राजेश अग्रवाल, सुरेश प्रजापती, राजकुमार बर्डिया, प्यारेलाल प्रजापती, संजय डोंगरे, राजेंद्र मुंदे, संतोष भालेराव, दीपा तायडे, मुरलीधर ठाकरे, वसंतराव धोबे, रामदास म्हस्के, पंकज गुप्ता, प्रवीण तोडगावकर, सुनील यादव, राजेंद्र पांडे, नितीन कांबळे, अशोक डांगरे, SB Barkhande, Chetan Kanherkar, doctor Surendra Bardiya, doctor Deepak Gulhane, doctor Amol Malsane, Ravikant Khandelwal, Aditya Metkar, Ritwik Gore, Yatharth Nahane, Dayaram Chandel, Prashant Devde, Ganesh Tayde, Shaikh Yusuf, Ravi Sable, Arvind Sardar, Sandeep Ghiya हे उपस्थित होते. माहेर फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये दीपा तायडे, अनिता सदाफळे, प्रीती गाडगे, शारदा उईके, विजया फाटकर, सुनीता वैद्य, अक्षया काकडे, शकुंतला वाजळे, शुभांगी देवळे यांनी तिळगुळ वाटून कार्यक्रम संपन्न केला. पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.